कोल्हापूर खंडपीठाच्या मागणीला ताराराणी आघाडीने दिला पाठिंबा. गेल्या कित्येक वर्षापासून मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठासाठी वकिलांचा लढा सुरू आहे. या लढ्याला आता जयसिंगपूर येथील ताराराणी आघाडी पक्षाने जाहीर पाठिंबा दिलाय. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि रत्नागिरी या पाच जिल्ह्यांच्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे व्हावे यासाठी पाच जिल्ह्यातील वकिलांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला वकील संघटना, पक्षकार संघटना, विविध सामाजिक संस्था यांचा पाठिंबा मिळत आहे. हे आंदोलन आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. या लढ्याला बळ मिळावे यासाठी जयसिंगपूर नगरपालिकेतील ताराराणी आघाडी पक्षाने आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर सौ नीता माने, पक्षप्रतोद बजरंग खामकर, नगरसेविका मुक्ताबाई वगरे, रुपाली कलगुटगी, ॲडव्होकेट सोनाली मगदूम, सौ अलका पाटील, आसावरी आडके, नगरसेवक शैलेश चौगुले, पराग पाटील, गणेश गायकवाड, शीतल गतारे, सर्जेराव पवार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
सिटीजन फोरम कोल्हापूर खंडपीठ नागरिक कृती समिती वतीने जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचं पहिल्यांदा जयसिंगपूरमध्ये आगमन केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये मुंबई हायकोर्टचं एक पीठ कोल्हापूरमध्ये स्थापन करावं याकरता कोल्हापूरमध्ये तीस वर्षापासून लढा चालू आहे. कोल्हापूरसह सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांचे जे साठ पासष्ट हजार खटले प्रलंबित आहेत त्याला आज अनेक पिढ्या त्यातून गेलेल्या आहेत आणि पक्षकारांचं नुकसान होत आहे, काय प्र खटले प्रलंबित आहेत आणि इथून मुंबईला जाऊन खर्च परवडण्यासारखा नाही आहे. तेथील इथून लोकांना न्याय मागण्यासाठी आर्थिक परिस्थिती राहिलेली नाही आहे. याकरता कोल्हापूरमध्ये खंडपीठ स्थापन करावं याकरता आम्ही झटत आहोत. आत्मदहन असू दे, उपोषण असू दे, सायकल रॅली असू दे, आमचे प्रसाद जाधवनी अठ्ठेचाळीस किलोमीटर मुंबईमध्ये मॅरेथॉनमध्ये खंडपीठ ही कोल्हापूर खंडपीठ ही लाईन थीम लाईन घेऊन धावले. कोल्हापूरमधून सायकल रॅली रॅलीनं ते मुंबईपर्यंत जाऊन मुंबईच्या चीफ जस्टिसना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. अशा अनेक विविध मार्गाने तीस वर्ष झालं हा लढा चालू आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी आम्ही सायकल रॅलीने गेलेलो त्यावेळी ह्या रोडनं आलो त्यावेळी आम्हाला पण माहीत नव्हतं की याची व्याप्ती किती आहे आणि याला प्रतिसाद किती मिळेल. पण मी आत्ताच आमच्या वकील बांधवांना म्हटलं की बाबा सगळ्यात पहिलं जोरदार स्वागत आणि जी एनर्जी लेवल लागते मुंबईपर्यंत जाऊन तिथं काहीतरी परफॉर्म करायला पाच सहा दिवसाचा प्रवास होता आणि ती या नगरीतनं ताई आम्हाला मिळाली बरं काय. त्यामुळे आम्ही पण हा रूट पहिल्यांदा निवडला की जनजागृती रथासाठी.
त्याचं कारण म्हणजे मागचे मुख्यमंत्री एकदा म्हटलेले की इथं वकील बांधव हे सगळे होते आणि हा लढा कुणासाठी चालू आहे, तर त्यांनी सांगितलं की नागरिकांसाठी, पक्षकारांसाठी, भागाचा विकास होण्यासाठी, कोल्हापूरचा विकास होण्यासाठी. ते म्हणजे सगळं खरं आहे, पण इथं सगळे वकीलच दिसत आहेत. त्यानंतर काय झालं, आमची जी पक्षकार संघटना आहे, सिटीझन फोरम असेल, नागरिक होती, पण आम्ही त्यावेळी त्या बैठकीला फक्त नव्हतो. त्यानंतर मात्र आम्ही चांगलं लीड घेतलं आणि रॅली असून दे, कोल्हापूर बंद असून दे, आणि जिथं वकिलांना काही कायदेशीर अडचणी येतात त्यांना बऱ्याच गोष्टीत काही मर्यादा असतात. त्यामुळे आम्ही मात्र न मुलाहिजा कुणाचा ठेवता, न भीड बाळगता ज्या प्रकारे तीव्र आंदोलन करता येतील त्या प्रकारे केली. अगदी आत्मदहनासाठी सुद्धा आमचे सलीमभाई पाचापुरे असतील, उदय लाड असतील, अगर वैभवराज राजे भोसले असतील, आत्मदहनासाठी पण आम्ही अगदी बेछूटपणानं तिथं उड्या मारल्या, नशिबानं प्राण वाचले. पण एक खंत राहिली की एवढं करून सुद्धा काय खंडपीठ आलं नाही. परवाच्या सरकारनं थोडासा सकारात्मक जरासा कल दाखवलेला आहे. त्यांना आता आम्हाला काय बोलायचं नाही, त्यांच्या विरुद्ध पण आम्ही भरपूर लढलो, पण आता काय मला बोलायचं नाही त्याविषयी. पण न्यायव्यवस्थेनं मात्र आपण म्हणतोय की न्यायदानाला विलंब म्हणजे न्याय नाकारणे होय. ठीक आहे बाबा, न्याय नाकारणे होय हे कळते आपल्याला, निकाल वेळानं लागतात हे समजते, पण खंडपीठ व्हायला पाहिजे हे अहवालात नमूद मोहित शहानी करून सुद्धा माजी चीफ जस्टिसने मात्र फायनल निर्णय दिलेला नाही अजून. आणि अजून सुद्धा आपल्या सहा जिल्ह्यातील नागरिक पक्षकारांचे अगदी वाताहत झालेले आहे पिढ्यानपिढ्यांची, म्हणजे दहा गुंठ्यासाठी उरलेलं पण दहा गुंठे रान विकून अगदी रस्त्यावर माणसं आलेली आहेत, तरी पण त्यांना काही न्याय मिळाला नाही. आणि काय म्हणतात, आपण इथून पुढं साधारणतः एक दोन तीन महिन्याच्या कालखंडानं आझाद मैदानावर एक मोठा महामोर्चा न्यायचा आहे, त्यावेळी आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आपण तो महामोर्चा यशस्वी करूया खंडपीठाचा.
आज या ठिकाणी कोल्हापूरवरून सिटीझन फोरमचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जनजागृतीचा रथ सर्वसामान्यांसाठी त्यांनी जो हा लढा उभारलेला आहे, खरं ह्या मला असं वाटतं की या जनजागृतीमध्ये तुमचं महत्त्वाकांक्षा अशी असणार आहे की कुणी एकाने पुढाकार न घेता सर्वसामान्य जनतेने या लढ्यामध्ये उतरावं, जेणेकरून तुमच्या या लढ्याला एक चांगली भक्कम असा तुम्हाला पाठिंबा मिळेल. आणि लोकशाहीमध्ये देखील हेच म्हटलं जातं की लोकांनी लोकांसाठी केलेलं हे जे राज्य आहे आणि ह्याच्यामध्ये तुमची मागणी देखील ही सर्वसामान्य जनतेसाठी आहे, जेणेकरून मिळणारा जो वेळ लागत असतो एखाद्या न्यायदानामध्ये, मग त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी असतात, त्रुटी असतात, ह्याच्यावरती कोणाचं बंधन नसतं. पण ज्या गोष्टीने गरीब गोरगरीब जनतेला मुंबईच्या फेऱ्या घ्याव्या लागतात, मेट्रो सिटीजमध्ये जावं लागतं, ते जर आपल्या कोल्हापूरमध्ये खंडपीठ झालं तर नक्कीच आपल्या या जनतेला त्यातनं फार मोठा फायदा होणार आहे, त्यांच्या वेळेचा बचाव होणार आहे, तसेच न्यायदानाची जी प्रोसेस असते ही ती देखील थोड्या गतीने वाढू शकते अशा सामान्याने. आता या ठिकाणी ताराराणी आघाडीचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपस्थित सर्वच मान्यवर ह्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगतो की आमचा पूर्णपणे ह्या तुमच्या ह्या चांगल्या हेतूला आमचा पाठिंबा असणार आहे. कोल्हापूरसारख्या आपल्या या जिल्ह्यामध्ये सहा जिल्ह्यांसाठी तुम्ही हे जी खंडपीठाची मागणी केलेली आहे अतिशय रास्त अशी मागणी आहे आणि त्यासाठी हा जो जनजागृती रथ तुमचा सहा जिल्ह्यांमध्ये जाईल, नक्कीच ज्या ज्या गावामध्ये जाणार आहे त्या ठिकाणी मला नाही वाटत की तुम्हाला कुणाला स्वतःहून बोलवावं लागेल. रथ बघितला आणि तुमच्या महत्त्वाकांक्षा, तुमची इच्छा बघितली की स्वतःहून लोक त्या ठिकाणी खेचले जाणार आहेत, कारण तुमचा हेतू हा स्पष्ट आणि स्वच्छ हेतू आहे आणि तुमच्या.
तर खंडपीठ होणं ही सामान्य माणसाची जी कळकळीची विनंती गेले मला वाटतं पस्तीस वर्ष ही चालू आहे आणि या लढ्यात आता सक्रिय सहभाग वकिलांनी घेतला आहे, त्यामुळे नक्कीच याला यश मिळेल अशी फार मोठी अपेक्षा आहे आमची. आणि मॅडमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही इथून सुरू करताय, त्यामुळे नक्कीच ते काम यश मिळेल असं आम्हाला खात्री आहे. कारण जिथे मॅडमचं आधार आहे तिथे नक्कीच काम होतं. त्यांचा पायगुण म्हणतो आम्ही त्याला, की त्यांचा पायगुण एवढा चांगला आहे की इथून सुरुवात केली तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि तुमच्या या चांगल्या कामासाठी आमच्या सगळ्यांचा पाठिंबा असेल. जसं तुम्ही म्हणालात की आम्ही या नगरपालिकेमध्ये नगरसेवक होण्यापूर्वी आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आमच्या सगळ्या चांगल्या विचारांना जनताही पाठिंबा देत असते आणि जनतेचा सहभाग आम्ही तुमच्या या कार्यासाठी नक्की मिळवून देऊ आणि इथून पुढेही तुम्हाला काही लागेल तर त्या पद्धतीने आमच्याकडून पूर्ण सहकार्य राहील आणि तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर खंडपीठाचं काम होईल ही माझी भावना आणि आमच्या सगळ्यांची सदिच्छा आहे.